फ्लॅटच्या दरात बंगलो. साटलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्सचा 7 बंगलो प्रोजेक्ट कणकवली हुमरटमध्ये, मुंबई गोवा नॅशनल हायवे लगत. स्वमालकीच्या 1000 स्क्वेअर फूट दुमजली बंगलोचे स्वप्न साकार करा. बंगल्यासमोर मोकळं अंगण, ग्राउंड फ्लोअरवर पोर्च, प्रशस्त हॉल, सुसज्ज किचन रूम, टॉयलेट बाथरूम, जिन्यावर स्टेनलेस स्टील रेलिंग, फर्स्ट फ्लोअरवर self contained master bedroom, open टेरेसमधून दिसणारा निसर्गरम्य परिसर. फक्त दोनच बंगलो शिल्लक. त्वरा करा. संपर्क मोबाईल 9420739418 आणि 8605741030. ओसरगाव येथे जळीत अवस्थेत आढळलेल्या अज्ञात महिलेच्या मृतदेहाचा उलगडा आता झालेला आहे. त्या महिलेचा खून करून नंतर तिला जाळण्यात आल्याची धक्कादायक घटना जी आहे ती सिंधुदुर्ग LCB आणि कणकवली पोलिसांच्या संयुक्त तपासामध्ये उघड झालेली आहे. त्या मृत महिलेचं नाव सुचिता सुभाष सोपटे असं असून ती सावंतवाडी तालुक्यातील किनळे येथील असल्याचं सुद्धा तपासात उघड झालेलं आहे. धक्कादायक गोष्ट म्हणजे वेंगुर्ले तालुक्यातील संशयित आरोपी असलेल्या वेतोरिन रुजाय फर्नांडिस, वेंगुर्ले टाकवाडी याच आरोपीने त्या महिलेचा खून करून नंतर तिला जाळण्यात आल्याची धक्कादायक बातमी जी आहे ती पुढे आलेली आहे. पूर्वी अंगणवाडी सेविका असलेल्या सुचिता सोपटे ह्या बेपत्ता झाल्या होत्या आणि त्याची खबर सावंतवाडी पोलीस ठाण्यामध्ये दाखल झाली होती. त्याचवेळी बघितलं आपण तर 25 फेब्रुवारी रोजी ओसरगाव येथे एका अज्ञात महिलेचा जळीत मृतदेह सापडण्यात आल्याची माहितीसुद्धा कणकवली पोलिसांना मिळालेली होती. घटनास्थळी बघितलं तर अज्ञात महिलेचा एक पाय आणि एक हाताचा पंजा फक्त शिल्लक होता, बाकी संपूर्ण शरीर जळून खाक झालेलं होतं. घटनास्थळी महिलेच्या गळ्यातील मंगळसूत्र, पायातील पैंजण, चष्मा आदी वस्तू ज्या होत्या त्या सापडलेल्या होत्या. जेव्हा सावंतवाडी पोलीस ठाण्यामध्ये सुचिता सोपटे ह्या बेपत्ता झाल्याची खबर दाखल झाली, त्यानंतर खऱ्या अर्थानं या खुनाचा उलगडा होण्यास सुरुवात झाली. LCBनं आणि स्थानिक कणकवली पोलिसांनी याबाबतची पूर्ण चौकशी केली. त्यावेळी समजून आलं की ही महिला 23 फेब्रुवारी रोजी सिंधुदुर्ग जिल्ह्यातून कोल्हापूर येथे गेली होती. त्यावेळी जाताना तिने एक इर्टिगा कार जी होती ती सोबत घेतली होती. ह्या इर्टिगा कार जी आपण बघतोय ती हीच इर्टिगा कार आहे, जिचा गाडीचा नंबर आहे MH 07 AB 439. याच कारमधून या गाडीचा चालक असलेला वेतोरिन फर्नांडिस याच्यासोबत ती कोल्हापूर येथे गेली होती. कोल्हापूरमध्ये जात असतानाच तिला पैशांची गरज भासली. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एका ओळखीच्या महिलेकडे मयत सुचिता सोपटे हिनं पैशांची मागणी केली असता त्यांनी सांगितलं की तुला पैसे मी आता देऊ शकत नाही, परंतु कोल्हापूरमध्ये असशील तर पत्ता सांग, तिथे मी तुला पैसे पोच करतो. त्यानुसार बघितलं तर ज्यांच्याकडे त्यांनी पैसे मागितले होते त्यांनी आपल्या नात्यातील एका व्यक्तीकडे 5,000 रुपये पाठवून दिले. कोल्हापूरातील सायबर चौकामध्ये त्या नात्यातील व्यक्तीने मयत सुचिता सोपटे हिच्याकडं 5,000 रुपये सुपूर्त केले. त्यावेळी नंतर मग जेव्हा ही सूत्र समजली तेव्हा ठाणे येथे मुक्कामी असलेल्या सुचिता सोपटे हिच्या विवाहित मुलीला जेव्हा समजलं की आपली आई बेपत्ता आहे आणि अशा पद्धतीचे जे काय वस्तू जे आहे ते एका बेपत्ता मृतदेहाजवळ, अज्ञात मृतदेहाजवळ सापडलेले आहेत. त्यानंतर त्याने कणकवली येथील पोलीस ठाण्यामध्ये येऊन त्या दागिन्यांची पाहणी केली असता तिने हे दागिने आपल्या आईचे असल्याचे सांगितले आणि त्यानंतर खऱ्या अर्थाने बघितलं तर या अज्ञात मृतदेहाचा उलगडा जो आहे तो होण्यास सुरुवात झाली. तात्काळ LCBच्या पथकानं कोल्हापूर गाठलं. SP Saurabh Agarwal, additional SP Krushikesh Rawale, LCBचे police निरीक्षक राजेंद्र पाटील, कणकवली DYSP Ghanshyam Adhav, Kankavli police निरीक्षक मारुती जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली हा संपूर्ण तपास झाला होता. LCBचे PSI RB Shelke यांनी आपल्या पथकासह कोल्हापूर गाठलं. कोल्हापूर येथे जाऊन त्यांनी सायबर चौकामध्ये संपूर्णतः CCTV कॅमेरे तपासले. ज्या व्यक्तीनं मयत सुचिता सोपटे हिच्याकडे 5,000 रुपये दिले होते त्याच्याकडे चौकशी केली. सायबर चौकातील CCTV कॅमेरे तपासत असतानाच त्यांना संशयित असलेली इर्टिगा कार जी आहे, जी आपण पाहतोय आता MH 07 AB 439, ही सुद्धा तिथे दिसून आली. त्या कारमध्ये सुचिता सोपटे ह्या बसलेल्या दिसून आल्या. त्याच्यासोबतच संशयित असलेला जो काही कार चालक होता वेतोरिन फर्नांडिस, तो सुद्धा दिसून आला आणि त्यानंतर खऱ्या अर्थानं सूत्र हलली. तात्काळ वेंगुर्ले इथं ह्या गाडीच्या नंबरवरनं गाडी मालकाचा ट्रेस घेण्यात आला. गाडी मालक जो मिशाळ नामक आहे त्याच्यापर्यंत पोलीस पोहोचले आणि त्याच्याकडून समजलं की त्या दिवशी घटना घडली त्या दिवशी 23 तारखेपासून ही कार वेतोरिन फर्नांडिस या चालकाच्या ताब्यात होती. आणि साहजिकच आहे, एवढी माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी, LCBच्या पोलिसांनी तिथं वेंगुर्ले येथे जाऊन तात्काळ वेंगुर्ले टाकवाडी येथील वेतोरिन फर्नांडिस याला ताब्यात घेतलं. ही घटना घडली आहे ताब्यात घेण्याची सायंकाळी 6च्या सुमारास 27 फेब्रुवारी रोजी. त्यानंतर त्याला LCB कक्षामध्ये आणलं, त्याच्याकडं इंटरॉगेशन केलं असता त्यानं आपण हा खून केल्याची कबुली दिलेली आहे, परंतु तुर्तास तरी हा खून का केला, कशासाठी केला याची शहानिशा होणं अजूनही शिल्लक आहे. पोलिसांच्या म्हणण्यानुसार जे काही सूत्रांकडून माहिती मिळाली त्यानुसार मयत सुचिता सोपटे हिच्याकडं आपल्या नात्यातील व्यक्तीचं मंगळसूत्र असतील म्हणा, काही सोन्याच्या बांगड्या होत्या, त्यासोबत सोन्याचा हार, हा जवळपास 2-1 लाखाचा ऐवज जो होता तो तिच्याकडे होता आणि त्याच सोन्याच्या दागिन्यांसाठी वेतोरिन फर्नांडिस यानं सुचिता सोपटे हिचा खून केला आणि त्यानंतर तिला जाळलं असं पोलीस तपासामध्ये सध्या तरी निष्पन्न होतंय, परंतु अद्यापही पोलीस तपास चालू आहे. आणि नेमकं किती दागिने होते, नेमकं का मारलं, 23 फेब्रुवारी रोजी जर काय ते कोल्हापूरला पोहोचले होते तर 23 फेब्रुवारी रोजी रात्री 11 वाजल्यानंतर ते कोल्हापूरातनं सिंधुदुर्ग जिल्ह्यात आले होते. सिंधुदुर्ग जिल्ह्यात आल्यापासून जवळपास बघितलं आपण तर 24 फेब्रुवारी रोजी बहुतेक अंदाज असा व्यक्त होतोय की सुचिता सोपटे हिचा मृतदेह तिथं ओसरगावमध्ये जाळण्यात आला होता. ह्या दरम्यान घटना काय घडल्या होत्या याचा तपास जो आहे
याचा उलगडा जो आहे तो पोलीस तपासामध्ये होणार आहे. परंतु तुर्तास अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे की कुठलाही सुगावा नसताना, कुठलाही पुरावा घटनास्थळी नसताना सुद्धा सिंधुदुर्ग पोलीस, सिंधुदुर्ग LCB आणि कणकवली पोलिसांनी संयुक्तरित्या ह्या घटनेचा उलगडा केलेला आहे. या खुनाचा उलगडा आता तरी झालेला आहे आणि आरोपी वेतोरिन फर्नांडिस हा LCB पोलिसांनी पकडलेला आहे आणि आता कणकवली पोलिसांच्या ताब्यात दिलेला आहे आणि आरोपी वेतोरिन फर्नांडिस याला आज न्यायालयात हजर करण्यात येणार आहे. कॅमेरामॅन आनंद तांबेसह राजन चव्हाण, आपला सिंधुदुर्ग news, कणकवली.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.